हॅलो फ्रेंड्स, MPSC combine गट ब गट क या एक्झाम्सच्या तयारीसाठी आधुनिक भारताचा इतिहास या घटकावर आपण previous year question paper series आपण स्टार्ट केलेली आहे. आजचा सेट क्रमांक 3 आहे आणि आजची प्रश्नपत्रिका आहे MPSC Group B Group C संयुक्त पूर्व परीक्षा 2023ची, जिची एक्झाम झाली होती 5 नोव्हेंबर 2023ला. प्रश्न आहे, नारायण मेघाजी लोखंडे यांच्या संदर्भातील कोणती विधाने बरोबर आहेत? ए. कामगार चळवळीचे जनक. बी. 1884मध्ये बॉम्बे हँडमिल असोसिएशनची स्थापना. सी. ब्रिटिश सरकारचा राव बहादूर किताब आणि डी. महाराष्ट्र लेबर युनियनची स्थापना. पर्यायी उत्तरे आहेत 1. ए आणि बी फक्त, 2. ए बी सी फक्त, 3. बी सी डी फक्त, 4. ए सी डी फक्त. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच ए बी सी फक्त. इसवी सन 1884 मध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना केली, म्हणूनच त्यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणतात. तसेच त्यांच्या एकूणच कार्याचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना राव बहादूर हा किताब दिला. बॉम्बे प्रांतातील ठाणे जिल्ह्यातील कान्हेरी या गावी एका दलित कुटुंबात इसवी सन 1848 मध्ये नारायण लोखंडे यांचा जन्म झाला. केवळ चौथीपर्यंत शिक्षण घेतलेल्या नारायण यांनी स्वतः कापडगिरणीत कामगार म्हणून काम केले. यामुळे त्यांना कामगारांच्या दुरावस्थेचे प्रत्यक्ष अनुभव आले. त्यातूनच त्यांनी 23 सप्टेंबर 1884 रोजी बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना केली. कामगारांचा आवाज ब्रिटिश सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी 1888 मध्ये लोखंडे यांनी दीनबंधू हे साप्ताहिक मराठीतून सुरू केले. इसवी सन 1884 मध्ये त्यांनी फॅक्टरी कमिशन पुढे साक्ष दिली व कामगारांच्या मागण्या त्यांच्यासमोर सादर केल्या. The Indian working class या पुस्तकात लेखक शिवनाथ बॅनर्जी लिहितात की नारायण मेघाजी लोखंडे यांचे बहुतेक कार्य ब्रिटिश मिल मालकांविरुद्ध आणि ब्रिटिश सरकारच्या श्रमधोरणाविरुद्ध होते. तरीही ब्रिटिश सरकारने कामगार हिताच्या कार्यासाठी आणि सामाजिक कार्यासाठी आपले जीवन वाहून घेणाऱ्या नारायण मेघाजी लोखंडे यांना राव बहादूर या किताबाने सन्मानित केले. हा एक प्रकारचा काव्यन्यायच म्हणायला हवा. पुढचा प्रश्न, जोड्या लावा. ए. रँड व आयस्टनचा खून, बी. अभिनव भारत, सी. न्यायाधीश जॅक्सनचा खून आणि डी. कर्झन वायली. समोर दिलेला आहेत 1. वेदा सावरकर, 2. अनंत लक्ष्मण कान्हेरे, 3. मदनलाल धिंगरा आणि 4. चाफेकर बंधू. पर्यायी उत्तरे दिलेली आहेत 1. 4 1 2 3, 2. 3 2 4 1, 3 1 3 2 4 आणि 4 2 1 3 4. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
इसवी सन 1896-97 मध्ये पुण्यात प्लेग या साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव झाला होता. प्लेग कमिशनर रँड याने या रोगावर नियंत्रण आणण्यासाठी घरात जबरदस्तीने घुसणे, घरातील स्त्रियांचा अनादर करणे अशा अन्यायकारक मार्ग स्वीकारला होता. परिणामी 22 जून 1897 रोजी दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव या चाफेकर बंधूंनी वाल्टर चार्ल्स रँड आणि चार्ल्स आयस्टन या ब्रिटिश अधिकाऱ्यांची हत्या केली. या घटनेवर इतिहासकार RC Mujumdar यांनी Chapekar Brothers the Militant Nationalist of India हे पुस्तक लिहिले आहे. इसवी सन 1904 मध्ये विनायक दामोदर सावरकर आणि गणेश दामोदर सावरकर उर्फ बाबाराव सावरकर या बंधूंनी नाशिक येथे मित्रमेळा ही संघटना स्थापन केली. इटलीमधील कार्बोनारी या गुप्त संघटनेवरून प्रेरणा घेऊन सशस्त्र क्रांतीद्वारे भारतातून ब्रिटिश राजवट उलटवून टाकणे ही मित्रमेळा या संघटनेचे उद्दिष्ट होते. Savarkar Echoes from Forgotten Past या ग्रंथात विक्रम संपत यांनी मित्रमेळा संघटनेबाबत सविस्ताराने लेखन केलेले आहे. न्यायाधीश जॅक्सन याने कोल्हापुरात दाखविण्यात आलेल्या नाटकात भारत मातेवरील प्रेम व्यक्त करणारे संवाद लिहिले म्हणून नाटककार कृष्णाजी पंडित यांना कठोर शिक्षा सुनावली. त्याचा बदला म्हणून 31 डिसेंबर 1909 रोजी नाशिकचे जिल्हा न्यायाधीश जॅक्सन यांची अभिनव भारत संघटनेचा सदस्य असणाऱ्या अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी गोळ्या झाडून हत्या केली. अनंत कान्हेरे, कृष्णाजी कर्वे आणि विनायक देशपांडे यांना गुप्तकटात सहभागी म्हणून अटक झाली. 19 एप्रिल 1910 रोजी तिघांना फाशी देण्यात आली. यावेळी अनंत कान्हेरे यांचे वय फक्त 18 वर्ष होते. सर विल्यम कर्झन वायली याने भारत सरकारमध्ये सचिव म्हणून कार्य करताना अनेक भारतविरोधी व भारतीयांवर अन्याय करणारे निर्णय घेतले. परिणामी ब्रिटनमधील इंडिया हाऊस संस्थेशी निगडीत असणाऱ्या मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाने 1 जुलै 1909 रोजी लंडनमध्ये कर्झन वायलीची हत्या केली. याबाबत सविस्तर वृत्तांत लेखक प्रफुल्लचंद्र यांनी Madanlal Dhingra a true revolutionary या ग्रंथात लिहिला आहे. पुढचा प्रश्न, खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. ए. मराठीतील पहिले पत्रकार, बी. अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक, सी. मराठी वृत्तपत्राचे जनक आणि डी. कुलाबा वेधशाळेचे संचालक. पर्यायी उत्तरे आहेत 1. दादाभाई नौरोजी, 2. भाऊ दाजी लाड, 3. बाळशास्त्री जांभेकर आणि 4. जगन्नाथ शंकर शेठ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच बाळशास्त्री जांभेकर. इसवी सन 1812 साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील गोमेश्वर पंडुरी येथे जन्मलेले बाळशास्त्री जांभेकर हे केवळ पत्रकार नव्हे तर एक विद्वान शिक्षक, एक प्रखर वैज्ञानिक आणि एक दूरदृष्टीचे समाजसुधारक होते.
मुंबईमधील एल्फिन्स्टन कॉलेजमधून त्यांनी इंग्रजी, संस्कृत, गणित आणि खगोलशास्त्राचे उच्च शिक्षण घेतले. इसवी सन 1832 ते 1835 या कालावधीत त्यांनी अक्कलकोट संस्थानाचे युवराज शाहू द्वितीय यांचे शिक्षक म्हणून कार्य केले. 6 जानेवारी 1832 रोजी प्रकाशित बॉम्बे दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राचे संपादक, लेखक, पत्रकार व प्रकाशक म्हणून त्यांनी योगदान दिले. यामुळे त्यांना मराठी वृत्तपत्रांचा जनक असे म्हणतात. या वृत्तपत्रातून त्यांनी अस्पृश्यता, सतीप्रथा यांसारख्या सामाजिक प्रथांवर जहरी टीका केली. इसवी सन 1840 मध्ये त्यांनी इंग्रजीत दिग्दर्शन नावाचे नियतकालिकही काढले, ज्याद्वारे पाश्चात्य विज्ञान व तत्वज्ञानाचा प्रसार करण्यात आला. इसवी सन 1842 मध्ये बॉम्बे प्रांताचे गव्हर्नर सर जॉर्ज आयरल यांनी कुलाबा वेधशाळेचे संचालक म्हणून जांभेकरांची नियुक्ती केली. यावरून जांभेकर यांच्या विज्ञान, तंत्रज्ञान, गणित व खगोलशास्त्र इत्यादी विषयातील दृष्टिकोन आपल्याला ध्यानात येतो. बाळशास्त्री जांभेकर यांनी इतिहासकार म्हणून बुद्ध चरित्र लिहून महात्मा गौतम बुद्धांचा जीवनपट महाराष्ट्रातील सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले. मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्राध्यापक असणाऱ्या जांभेकरांनी लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख तसेच कवी गोविंद वामन दातार यांना गणित हा विषय देखील शिकवला होता. पुढचा प्रश्न, कोणत्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात दोन गट पुन्हा एकत्र आले? 1 सुरत अधिवेशन, 2 लखनौ अधिवेशन, 3 फैजपूर अधिवेशन आणि 4 अलाहाबाद अधिवेशन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच लखनौ अधिवेशन. इसवी सन 1907 मध्ये सुरत येथे झालेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात जहाल आणि मवाळ गट अशी पक्षात उभी फूट पडली होती. जहाल गटामध्ये लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांचा समावेश होता, तर मवाळ गटामध्ये गोपाळकृष्ण गोखले, सर फिरोजशाह मेहता यांचा समावेश होता. इसवी सन 1914 मध्ये राजद्रोहाच्या खटल्यात झालेली 6 वर्षांची शिक्षा भोगून परतलेल्या टिळकांनी होम रूल लीगच्या माध्यमातून पुन्हा राष्ट्रीय कार्यास सुरुवात केली होती. ॲनी बेझंट ए बायोग्राफ या पुस्तकात लेखक आर्थर एच नेटरकोट लिहितात की राष्ट्रीय सभेतील जहाळ व मवाळ गटातील मतभेद मिटवून त्यांच्यात ऐक्य निर्माण करण्याच्या कार्यात एक सेतू म्हणून ॲनी बेझंट यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. इसवी सन 1916 मध्ये लखनौ येथे पार पडलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी अंबिका चरण मुजुमदार यांची निवड करण्यात आली, परंतु या अधिवेशनावर खरी छाप पडली ती म्हणजे लोकमान्य टिळकांची होय.
लखनौ अधिवेशन काँग्रेसमधील जहाल व मवाळ गट यांना एकत्र आणणारे तर होतेच, परंतु काँग्रेस व मुस्लिम लीग या दोन पक्षात राजकीय मागण्यांबाबत एकमत घडवून आणणारे ठरले व एक प्रकारे राजकीय ऐक्य प्रस्थापित झाले. या अधिवेशनाबाबत एका वृत्तपत्रात मथळा छापण्यात आला की Lucknow Pact 1916, luck now start from United India. Lucknow कराराचे ऐतिहासिक महत्त्व. राजकीय ऐक्य. काँग्रेसमधील जहाळ मवाळ गट एकत्र आले आणि मुस्लिम लीगशी संयुक्त मागण्या मांडल्या. स्वतंत्र मतदारसंघ. मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ मान्य करण्यात आला. 1/3 प्रतिनिधित्व. मुस्लिमांना केंद्रीय विधानसभेत 1/3 जागा देण्याचा प्रस्ताव. संविधानिक सुधारणा. दोन्ही पक्षांनी ब्रिटिश सरकारला संयुक्त सुधारणा प्रस्ताव सादर केला. लष्करी ठराव. भारतीय सैनिकांसाठी अधिकार आणि पगारवाढीचा ठराव मंजूर करण्यात आला. 1928 मध्ये पहिल्या अखिल बंगाल विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कोण होते? 1 देवेंद्रनाथ टागोर, 2 पंडित जवाहरलाल नेहरू, 3 जयप्रकाश नारायण आणि 4 रवींद्रनाथ टागोर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पंडित जवाहरलाल नेहरू. इसवी सन 1928 मध्ये पहिल्या बंगाल विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड करण्यात आली. यामागील महत्त्वाचे कारण होते युवकांमधील नेहरूंची लोकप्रियता. ते युवकांचे नेते, लीडर ऑफ युथ म्हणून ओळखले जाऊ लागले. परिषदेचा उद्देश बंगालमधील विद्यार्थ्यांना एकत्र आणणे, त्यांच्या समस्यांवर चर्चा करणे आणि त्यांना स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरित करणे होय. डिसेंबर 1928 मध्ये कलकत्ता येथे पार पडलेल्या पहिल्या अखिल बंगाल विद्यार्थी परिषदेच्या अध्यक्षपदी पंडित नेहरूंची निवड होणे ही घटना त्यांच्या राजकीय जीवनात एक राष्ट्रीय नेता म्हणून उदयास कारणीभूत ठरली, असे मत लेखक MJ Akbar यांनी त्यांच्या Nehru the making of India या ग्रंथात नोंदविले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी विवाह केला? 1 गोपाळ गणेश आगरकर, 2 न्यायमूर्ती MG Ranade, 3 Keshevchandra Sen आणि 4 महर्षी धोंडो केशव कर्वे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे या समाजसुधारकांनी विधवेशी विवाह केला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी समाजातील विधवांची दयनीय स्थिती दूर करण्यासाठी इसवी सन 1896 मध्ये विधवा पुनर्विवाह संघाची स्थापना केली. महर्षी कर्वे हे केवळ बोलके नव्हे तर कर्ते सुधारक होते. त्यांच्या पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर मार्च 1993 मध्ये गोदूबाई या 20 वर्षीय विधवेशी त्यांनी पुनर्विवाह केला. याच गोदूबाई पुढे आनंदीबाई धोंडो कर्वे या नावाने सर्व परिचित झाल्या.
महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी आत्मवृत्त या त्यांच्या आत्मचरित्रात विधवा पुनर्विवाह बाबत लिहिले आहे की, माझ्या मनात पुनर्विवाहाची जेव्हा भावना उत्पन्न झाली तेव्हाच मी माझ्या मनाशी खूणगाठ बांधले की समाजातील हजारो विधवांची दयनीय स्थिती सुधारण्यासाठी तर मी प्रयत्न करणारच आहे, पण मी स्वतः एका विधवेशी पुनर्विवाह केला तर समाजापुढे एक आदर्श उभा करता येईल. त्यानंतर माझ्या समाज सुधारणेच्या कार्यासाठी मला एक प्रकारे नैतिक बळही प्राप्त होईल. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या विधवा विवाहविषयक कार्याचा गौरव करताना The Social Reformer of Maharashtra या ग्रंथात लेखक यदी फडके लिहितात की कर्वे यांनी केवळ सिद्धांतांचा पुरस्कार करून न थांबता स्वतःच्या उदाहरणाद्वारे समाजापुढे एक आदर्श ठेवला. विधवा विवाहाचा प्रश्न हा केवळ सामाजिक नव्हे तर एक नैतिकही प्रश्नही आहे हे त्यांना पटले होते. पुढचा प्रश्न, ब्रिटिश काळातील भारताचे अणुउद्योगीकरण म्हणजे ए. भारतातील हस्तउद्योगांचा ऱ्हास, बी. कुटीर उद्योगांचा ऱ्हास, सी. ग्रामव्यवस्थेत सुधारणा, डी. शेती सुधारणा. पर्यायी उत्तरे आहेत 1. ए आणि बी फक्त, 2. बी आणि सी फक्त, 3. सी आणि डी फक्त आणि 4. वरील सर्व बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे ए आणि बी फक्त. ब्रिटिश काळातील भारताची औद्योगिक अधोगती होणे म्हणजे भारतातील कुटीर उद्योग आणि हस्तउद्योगांचा ऱ्हास होणे होय. ब्रिटिश राजवटीत कापूस, लोकर, रेशीम, नीळ इत्यादी कच्च्या मालाची निर्यात भारतातून करण्यात येऊ लागली. त्यामुळे भारतीय उद्योगांना कच्चा माल मिळेनासा झाला आणि जो थोडाफार माल मिळत असे तोही महाग झाला होता. परिणामी भारतीय हस्तउद्योग व कुटीर उद्योग व्यापारी स्पर्धेतून बाद होऊ लागले. सरकारने भारतीय तयार मालावर वाढीव कर लावले तर त्या प्रकारच्या ब्रिटनमधून आयात मालावर आयात शुल्क खूप कमी केल्याने हा माल भारतीय ग्राहकांना स्वस्तात मिळू लागला. याच वेळी भारतात निर्मित मालावर वाढीव शुल्क लागल्याने तो महाग झाला. An Economic History of India from Pre Colonial Times to 1991 या ग्रंथात लेखक दीपक लाल लिहितात की ब्रिटिश काळातील हस्तोद्योग, कुटीर उद्योग व लघु उद्योगांचा नाश हा केवळ आर्थिक बदलाचा निष्कर्ष नव्हता, तर एक हेतुपूर्ण आणि पद्धतशीररित्या राबवलेल्या शोषणाचा परिणाम होता. ब्रिटिश सरकारची मुक्त व्यापार पद्धत, कर धोरणे, जमीन धारणा पद्धती आणि औद्योगिक धोरणे यामागे भारताला कच्च्या मालाचा निर्यातदार आणि तयार मालाचा आयातदार बनवण्याची एक स्पष्ट रणनीती होती. या धोरणामुळे भारताची समृद्ध आणि स्वयंपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर कोसळली.
योग्य जोड्या लावा. उठाव केंद्र दिलेली आहेत एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला नेतृत्व दिलेली आहेत. कोल्हापूर, जमखंडी, औरंगाबाद आणि नरगुंद. नेतृत्व दुसऱ्या बाजूला दिलेली आहेत अप्पासाहेब पटवर्धन, चिमासाहेब, बाबासाहेब भावे आणि फिदा अली. पर्यायी उत्तरे आहेत 1, 1 2 4 3, 2 2 1 4 3, 3 2 4 3 1, 4 1 2 4 1 2 3 4. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कोल्हापूर चिमासाहेब, जमखंडी अप्पासाहेब पटवर्धन, औरंगाबाद फिदा अली आणि नरगुंद बाबासाहेब भावे. इसवी सन 1857 ते 1858 या काळात चिमासाहेब उर्फ हरिपंत लिमये यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक जमीनदार व शेतकरी यांनी उठाव केला. उठावाचे क्षेत्र कोल्हापूर, कागल, कोडोली या परिसरात होते. परंतु ब्रिटिशांनी उठाव मोडून काढला आणि चिमासाहेबांना पकडून जाहीररित्या फाशी देण्यात आली. सध्या कर्नाटक राज्यात असणाऱ्या जमखंडी या संस्थानात स्थानिक देशमुख असणाऱ्या अप्पासाहेब पटवर्धन यांनी उठाव केला. बेळगाव, कारवार, निपाणी या भागातून उठावाला समर्थन मिळाले, परंतु ब्रिटिशांनी लवकरच हेही बंड मोडून काढले. हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात असणाऱ्या मराठवाड्यातील औरंगाबाद येथे फिदा अली यांच्या नेतृत्वाखाली उठाव झाला. या उठावात स्थानिक मुस्लिम समुदायाने मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविला होता. 1857च्या उठावादरम्यान या बंडाचे लोण मराठवाड्यातील इतर भागात देखील पसरले होते. इसवी सन 1858 मध्ये सध्या कर्नाटक राज्यात असणाऱ्या बेळगाव जिल्ह्यात नरगुंद या ठिकाणी उठावाचे एक महत्त्वाचे केंद्र होते. या ठिकाणी बाबासाहेब भावे उर्फ नारायणराव भावे यांनी स्थानिक राजे व जमीनदारांच्या पाठिंब्याने उठाव केला. बाबासाहेब भावे यांनी नरगुंदचा किल्ला ताब्यात घेण्याचाही प्रयत्न केला, परंतु ब्रिटिश सैन्य तुकडीपुढे त्यांचा निभाव लागला नाही. ब्रिटिश सैन्याने निर्दयीपणे हाही उठाव मोडून काढला आणि बाबासाहेब भावे यांना जाहीररित्या फाशी दिली. पुढचा प्रश्न, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला कोण? 1 सुप्रिया जोशी, 2 आनंदीबाई जोशी, 3 रमाबाई रानडे आणि 4 अनुताई वाघ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच आनंदीबाई जोशी. अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शिक्षण घेणारी पहिली महिला म्हणजे आनंदीबाई जोशी होय, जिने अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला हा सन्मान देखील प्राप्त केला. 31 मार्च 1865 रोजी महाराष्ट्रातील कल्याण येथे यमुनाबाई यांचा जन्म झाला. वयाच्या 9व्या वर्षी गोपाळराव जोशी यांच्याशी लग्न झाल्यानंतर त्या आनंदीबाई या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. वयाच्या 16व्या वर्षी त्यांना मुलगा झाला, परंतु अपुऱ्या वैद्यकीय सोयींमुळे लवकरच त्याचा मृत्यू झाला. आपल्यासारखे दुःख भारतातील इतर मातांना भोगावे लागू नये म्हणून त्यांनी उच्चतम वैद्यकीय शिक्षण घेण्याचा निर्धार केला.
1883 ते 1886 या काळात त्यांनी अमेरिकेत वुमन्स मेडिकल कॉलेज ऑफ पेन्सिल्व्हानियामधून स्त्रीरोग व बालरोग या विषयात डॉक्टर ऑफ मेडिसिन म्हणजेच MDची पदवी वयाच्या मात्र 21व्या वर्षी प्राप्त केली. नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियाद्वारा प्रकाशित आनंदीबाई जोशी भारतातील पहिली महिला डॉक्टर या ग्रंथात लेखिका डॉक्टर शोभना नायडू लिहितात, भारतातील महिला शिक्षणासाठी प्रेरणा ठरलेल्या तसेच भारतात परतून महिला रुग्णांसाठी आणि बालकांसाठी वैद्यकीय सेवा उपलब्ध करू पाहणाऱ्या या धाडसी व हुशार पहिल्या महिला डॉक्टरचा क्षयरोगाने वयाच्या केवळ 32व्या वर्षी मृत्यू झाला. असा त्यांचा अकाली मृत्यू होणे आमच्यासारख्या अनेक महिला डॉक्टरांसाठी आजही एक धडा आहे. परंतु आनंदीबाईंनी पाहिलेले ते स्वप्न आज आम्ही पूर्ण करू शकतो याचा आम्हाला आनंदच आहे. भविष्यात देखील आनंदीबाईंना आपला आदर्श मानून देशातील अनेक स्त्रिया वैद्यकीय क्षेत्रात येतील आणि महिला व बालके यांच्या सेवेसाठी आपले योगदान देतील अशी आशा करण्यास काहीच हरकत नाही. असहकार चळवळीबरोबरच महात्मा गांधीजींनी खालीलपैकी कोणता कार्यक्रम हाती घेतला? ए. स्वदेशीचा प्रसार, बी. हिंदू मुस्लिम ऐक्य, सी. मद्यपान बंदी आणि डी. अस्पृश्यता निवारण. पर्यायी उत्तरे आहेत 1. ए आणि बी फक्त, 2. सी आणि डी फक्त, 3. ए बी सी फक्त आणि 4. वरील सर्व बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व बरोबर. असहकार चळवळीबरोबर महात्मा गांधीजींनी स्वदेशीचा प्रसार व प्रचार केला. हिंदू मुस्लिम ऐक्य, मद्यपान बंदी, अस्पृश्यता निवारण याबाबतही महत्त्वपूर्ण कार्य केले होते. महात्मा गांधीजींनी सुरू केलेल्या असहकार चळवळीचे स्वरूप केवळ राजकीय नव्हते, तर तो एक व्यापक सामाजिक, सांस्कृतिक पुनर्निर्मितीचा कार्यक्रम होता. त्यांच्या मते खरे स्वराज्य म्हणजे केवळ परकीय राजकीय सत्तेचा अंत नव्हे, तर सामाजिक अन्याय, आर्थिक शोषण, नैतिक अधःपात यावर मात करणे होय. इसवी सन 1905 बंगाल फाळणीच्या पार्श्वभूमीवर स्वदेशीचा मुद्दा प्रकर्षाने भारतीय राष्ट्रीय चळवळीच्या व्यासपीठावर उपस्थित झाला. गांधीजींच्या मते स्वदेशी म्हणजे केवळ परदेशी मालाचा बहिष्कार नव्हे, तर स्थानिक पातळीवर उत्पादित वस्तूंचा वापर, प्रचार व प्रसार करणे होय. स्थानिकांच्या गरजा या स्थानिक पातळीवर उत्पादित मालांद्वारा पूर्ण करणे म्हणजे स्वदेशी होय. यातूनच साम्राज्यवादी ब्रिटिश अर्थव्यवस्थेला थेट इजा पोहोचवण्याचे हत्यार आपल्या हाती येऊ शकते अशी त्यांची धारणा होती. इसवी सन 1919 ते 1924 या काळात खिलाफत चळवळीच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी प्रयत्न केले. या कार्यात त्यांना मौलाना अबुल कलाम आझाद, अली बंधू यांचे सहकार्य सहकार्य झाले. सांप्रदायिक ऐक्याचे प्रतीक म्हणून त्यांनी सर्व धर्मांच्या लोकांसाठी खुल्या प्रार्थना सभा आयोजित केल्या. अशा सभांमध्ये कुराण, गीता, बायबल इत्यादी धार्मिक ग्रंथांचे जाहीर वाचन केले जात होते. मद्यपानामुळे व्यक्तीच्या आरोग्याची हानी तर होतेच, परंतु त्यामुळे नैतिक अधपात देखील होतो. मद्यपी पुरुष घरातील स्त्रियांवर अत्याचार करतो, परिणामी आर्थिक अधोगती तसेच कुटुंबातील कलह देखील वाढतो आणि सामाजिक स्थिती खालावते. गांधीजींच्या मद्यपान बंदी आंदोलनामुळे समाजातील सर्व स्तरातील लाखो स्त्रिया भारतीय राष्ट्रीय चळवळीत स्वयंस्फूर्तपणे सहभागी झाल्या आणि परिणामी स्वातंत्र्य मिळण्याच्या दिशेने महिलांचा हा सहभाग महत्त्वपूर्णच ठरला. अस्पृश्यता हा हिंदू धर्माला लागलेला कलंक आहे आणि तो दूर करण्यासाठी गांधीजींनी अविरत प्रयत्न केले. अस्पृश्य या शब्दाऐवजी या समाजासाठी त्यांनी हरिजन म्हणजे ईश्वराची मुले असा शब्द वापरला. अस्पृश्यता दूर करण्यासाठी जनमत जागृत करणे हे उद्दिष्ट ठेवून त्यांनी हरिजन नावाचे साप्ताहिक देखील सुरू केले. तसेच हरिजन सेवक संघ या माध्यमातून सक्रियपणे कार्य केले. जसे की 1924 ते 25 मध्ये वैकुंठ मंदिर त्रावणकोर येथे अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेशासाठी त्यांनी सत्याग्रह केला. पुढचा प्रश्न, लोकांना राजकीय शिक्षण मिळावे या उद्देशाने कोणती संस्था स्थापन करण्यात आली? 1. डेक्कन सभा, 2. सार्वजनिक सभा, 3. बहिष्कृत भारत आणि 4. यापैकी नाही. हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे. प्रश्न क्रमांक 37. पुढचा प्रश्न, 12 मे 1875 रोजी शेतकऱ्यांचा पहिला उठाव कोठे झाला? 1. बारामती, 2. पुणे, 3. सुपे आणि 4. चाकण. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सुपे. 12 मे 1875 रोजी शेतकऱ्यांचा पहिला उठाव पुणे जिल्ह्यातील सुपे येथे झाला, ज्याला दख्खनचे दंगे, डेक्कन रायट्स ऑफ 1875 असे म्हणतात. RC Datta आपल्या Peasant Revolt in British India Part 2 या ग्रंथामध्ये लिहितात, ब्रिटिश राजवटीत सुरू झालेली रयतवारी ही नवीन जमीन महसुली पद्धत, सावकारांकडून घेण्यात आलेले 24 ते 60% दराची महागडी कर्जे, तसेच कर्ज वसुलीसाठी ब्रिटिश कायद्याने सावकारांना दिलेले प्रभावी अधिकार या सर्वांमुळे शेतकऱ्यांना न्याय मिळणे कठीण झाले होते. परिणामी यातूनच इसवी सन 1875 मध्ये दख्खनमध्ये शेतकऱ्यांनी बंडाचा मार्ग स्वीकारला. हा उठाव मुळात धार्मिक व सामाजिक स्वरूपाचा होता. सुरुवातीला शेतकऱ्यांनी सावकारांच्या घरावर धरणे दिली, त्यांच्या पेढ्या व दुकाने लुटली, तेथील असणारी कर्जाची कागदपत्रे, करारपत्रे, बंदपत्रे जाळून टाकली आणि आपला रोष व्यक्त केला.
उठावाच्या तीव्रतेमुळे ब्रिटिश सरकारने दख्खन दंगा आयोग स्थापन केला, डेक्कन रायट्स कमिशन. या आयोगाने शेतकऱ्यांच्या समस्येवर प्रकाश टाकला आणि सावकारांनी शेतकऱ्यांचे केलेले शोषण मान्य केले. या आयोगाच्या शिफारसीवरून 1889 मध्ये दख्खन कर्जमाफी कायदा, डेक्कन ॲग्रिकल्चरलिस्ट रिलीफ ॲक्ट मंजूर करण्यात आला. या कायद्याद्वारे सावकारांना मनमानी व्याजदर आकारण्यावर बंदी घालण्यात आली व शेतकऱ्यांना कर्जासंदर्भात कायदेशीर संरक्षणही उपलब्ध करून देण्यात आले. याचबरोबर जमिनीच्या बेकायदेशीर हस्तांतरणावर नियंत्रणे लादण्यात आली. पुढचा प्रश्न, भारत सेवक समाजाने खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध व्यक्ती घडविण्याचे कार्य केले? 1 A Shrinivas Shastri, B Pandit Hridaynath Kunzru Thakkar Bappa, C Nam Joshi Kaka Limaye, D Vishnushastri Chiplunkar Keshav Bagade. पर्याय उत्तरे आहेत 1 ए आणि बी फक्त, 2 बी आणि सी फक्त, 3 ए बी सी फक्त, 4 बी सी डी फक्त. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ए बी सी फक्त. भारत सेवक समाजाने अनेक माननीय व्यक्ती घडवल्या, जसे की नाम जोशी, काका लिमये, पंडित हृदयनाथ कुंजरू, ठक्कर बप्पा, श्रीनिवास शास्त्री इत्यादी. 12 जून 1905 रोजी पुणे येथे गोपाळकृष्ण गोखले यांनी समाजातील सामाजिक सुधारणा आणि राष्ट्रीय जागृतीच्या क्षेत्रात कार्य करणारी एक अग्रगण्य संस्था भारत सेवक समाजची स्थापना केली. ब्रिटनमधील सर्वंट्स ऑफ लाईट्स या संस्थेपासून प्रेरित होऊन गोखलेंनी भारत सेवक समाजाची स्थापना पुणे येथे केली. संस्थेत दाखल होणाऱ्या सदस्याला गरिबी निर्मूलन, सेवाभाव, निस्वार्थी भावनेने समाजाची सेवा करण्याची शपथ घ्यावी लागत असे. अशा पूर्णवेळ कार्यकर्त्याला सेवक असे म्हणले जात असे. समाजाने नेहमी आयुष्यात कायदेशीर आणि संविधानिक मार्गांचा अवलंब केला. राजकीय सत्तेपेक्षा सामाजिक बांधणीवर नेहमीच या संस्थेने भर दिला. याच विचारांनी पुढे महात्मा गांधीजींनी भारतीय राष्ट्रीय लढ्यास निर्णायक टप्प्यात नेण्यासाठी यशस्वीरित्या प्रयत्न केले. पुढचा प्रश्न, मुंबई सरकारने दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नियुक्त केले? ऑप्शन्स आहे 1 लँड रेव्हेन्यू ॲक्ट कमिशन, 2 डेक्कन रायट्स कमिशन, 3 दी डेक्कन ॲग्रिकल्चर कमिशन, 4 लँड ओनर्स कमिशन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच डेक्कन रायट्स कमिशन. मुंबई सरकारने दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी डेक्कन रायट्स कमिशनची स्थापना केली होती. याबाबत आपण प्रश्न क्रमांक 37 मध्ये डिटेल्स बघितलेले आहेत.
पुढचा प्रश्न, 1918मध्ये मुंबई येथील अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहे 1 छत्रपती शाहू महाराज, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 सयाजीराव गायकवाड आणि 4 नानाभाई हरिदास. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सयाजीराव गायकवाड. इसवी सन 1918मध्ये मुंबई येथील अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष सयाजीराव गायकवाड महाराज हे होते. भारतातील अस्पृश्यता निवारणार्थ बडोद्याचे सयाजीराव महाराजांनी केलेली ही एक ठोस कृती मानली जाते. या अस्पृश्यता निवारक परिषदेचे स्वरूप, कार्य आणि महत्त्व जाणून घेऊयात. राष्ट्रीय स्तरावरील सामाजिक सुधारक, राजकीय नेते, विद्वान, समाजसेवक यांच्या मदतीने अस्पृश्यता निवारणार्थ एक ठोस कार्यक्रम निर्धारित करून त्याची अंमलबजावणी करणे हे या परिषदेचे स्वरूप होते. हिंदू मंदिरे, पानवटे व सार्वजनिक ठिकाणी कोणालाही जातीच्या आधारे प्रवेश नाकारण्यात येऊ नये. अस्पृश्य समाजातील मुला-मुलींसाठी शाळांमध्ये प्रवेश सुलभ करणे आणि त्यांना शिष्यवृत्ती उपलब्ध करून देणे. अस्पृश्य समाजातील लोकांना विविध व्यवसायांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी प्रोत्साहन देणे. या परिषदेला बडोद्याचे संस्थानिक सयाजीराव गायकवाड महाराजांनी पाठिंबा दिल्याने यास आर्थिक पाठिंबा आणि राजकीय पाठबळ देखील मिळाले. या परिषदेमुळे अस्पृश्यता हा प्रश्न राष्ट्रीय पातळीवरील चर्चेचा एक महत्त्वाचा प्रश्न बनला. अशाच PYQ सिरीजसाठी आणि प्रॅक्टिस MCQ सिरीजसाठी लाईक करा, शेअर करा New Knowledge Campusला. धन्यवाद.